अधिकारी मागणी करतायत पाच हजार रुपये दिले, यांचे ठराविक माणसं आहेत, त्यांनी शेतकऱ्याला डायरेक्टली साथ देत नाहीत. मग आपण काय करायचं? यांचे ठराविक म्हणजे प्रत्येक गावागावामध्ये यांचे लोक आहेत, पाच हजार रुपये दिले की लगेच गोटा मंजूर होतो.
ओके, क्रांतिकारी जय Bhim, fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोज आपले स्वागत करतो. आज आपण पंचायत समिती रेणापूर या कार्यालयामध्ये आलेलो आहोत आणि या कार्यालयामध्ये धन मयूर चव्हाण पानगाव यांचा प्रस्ताव शरद पवार ग्राम समृद्धी योजनेअंतर्गत गाय गोट्यासाठी प्रस्ताव त्यांनी गेल्या वर्षभरापासून म्हणजे केलेला आहे आणि गेल्या वर्षभरापासून त्यांचा प्रस्ताव या पंचायत समितीच्या म्हणजे कार्यालयामध्ये धूळ खात पडलेला आहे किंवा म्हणजे त्याच्यावर कुठलंच लक्ष दिलं जात नाही.
ग्रामसेवक
आणि त्या संदर्भामध्ये मयूर चव्हाण यांनी वारंवार विचारणा केली, वारंवार इकडे पंचायत समितीला खेटे मारले, परंतु जे सरकार आहे किंवा इथले अधिकारी कर्मचारी आहेत हे फक्त म्हणजे पैसे देणाऱ्याचेच काम करतात किंवा टेबला खालून म्हणा, आता टेबला खालून नाही तर आता म्हणजे कशाही पद्धतीने पैसे घेण्याची प्रवृत्ती अधिकारी कर्मचारी वाढली आहे असंही बोललं या ठिकाणी बोललं जात आहे. आणि मयूर चव्हाण सर यांचा जे प्रस्ताव आहे गायगोट्याचा, शेतकऱ्याचा प्रस्ताव हा जाणीवपूर्वक डावलून पैशाची मागणी केली जात आहे आणि पैशाचा म्हणजे कुठल्याही योजनेसाठी पंचायत समितीमध्ये, रेणापूर पंचायत समितीमध्ये घरकुल असेल, घरकुलाचा हप्ता काढायचा असेल तर त्या म्हणजे लाभार्थी रमाई योजनेचा हप्ता काल म्हणजे इथं बोललं जा, सगळे नागरिक बोलले सांगत आहेत की हप्ता काढण्यासाठी दोन हजार पाच हजार अशा पद्धतीनं म्हणजे हे घेतले जातात, पैसे घेतले जातात एक हप्त्याला. आणि गायगोट्या शरद पवार ग्राम समृद्धी समृद्धी योजना असेल किंवा रोजगार हमीचे कुठलेही काम असेल त्या संदर्भामध्ये बिलं काढण्यासाठी पैसे घेतले जातात आणि नाही जर दिले तर काय केलं जातंय, प्रस्ताव म्हणजे धुळका तिथं म्हणजे पडले जातात. अशा पद्धतीने यांनी बोलताना सांगितलं, म्हणजे चर्चा करताना सांगितलं. तर त्यांच्याशी आपण चर्चा करू तर नेमका काय प्रकार घडलेला आहे आणि तुमची काय समस्या आहे आणि तुम्ही म्हणजे अधिकारी कर्मचारी यांचं वर्तन तुमच्याशी कसं आहे?
साहेब, माझं नाव मयूर चव्हाण, मी पानगावचा अल्पभूधारक शेतकरी आहे. गेले चार चार ते पाच वेळेस मी आपल्या पंचायत समितीमध्ये गायगोट्यासाठी प्रस्ताव दाखल केला. नेमका माझा आणि ह्यांचा वैरच काय मला समजायला मार्ग नाही, कारण मी अल्पभूधारक शे शेतकरी आहे. मी मंगेश साबळेसारखे पैसे उधळू शकत नाही किंवा मी ह्याला पाच हजार रुपये देऊ शकत नाही. यांनी रेटच ठरवला आहे गायगोट्यासाठी पाच हजार रुपये आणि सिंचन विहिरीसाठी वीस हजार रुपये. योजनेचं नाव आहे मागेल त्याला विहीर, विहीर मागेल त्याला भेटते का? साहेब, मी पाच वेळेस आईच्या नावानं प्रस्ताव दाखल केला. माझे वडील अपंग आहेत, अपंगाचा लक्षांक असेल म्हणून मी वडिलाच्या नावाने सुद्धा विहिरीचा प्रस्ताव दाखल केला. विहिरीचा प्रस्ताव धुळकात पडला. आईच्या नावे केलेला विहिरीचा प्रस्ताव सुद्धा धुळखात पडला. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर साहेब, मी का अशिक्षित नाही, मी पीएच डी धारक शेतकरी आहे साहेब. मी स्वतः येऊन ह्या पंचायत समितीला स्वतः अर्ज दाखल केला, त्याची ओशी घेतली आणि त्या ओशीवर दिनांक आहे चार नऊ दोन हजार तेवीस, म्हणजे पुढल्या अकरा महिने झालेले आहेत. आता ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये मी ह्यांच्या वेळेस ह्यांच्याकडे पन्नास वेळेस येऊन चक्रा मारल्या, माझा प्रस्ताव काय झाला त्यांनी मला दाद नाही दिली. पण आता कुणीतरी उपोषणाला बसलं, ग्रामपंचायत अंतर्गत जे काही प्रस्ताव आहे ते मंजूर करा म्हणून मागणी केली आणि यांनी तडकाफडकी अठ्याहत्तर लोकांचे गायगोटे मंजूर केलेले आहेत. आणि ग्रामपंचायत या त्याच ग्रामपंचायतच्या ठरावावर पहिला जर प्रस्तावामध्ये नाव कुणाचं असेल तर ते नाव माझं आहे, मयूर चव्हाण.
हम्म हम्म
आता माझंच नाव यांनी जर नजर चुकीनं वगळलं असेल तर विचार करा, मी यांना म्हणजे न्यायाची कशी अपेक्षा करू शकतो? जर पहिलंच नाव यांनी वगळलं आणि उर्वरित लोक हे सगळे अल्पभूधारक शेतकरी आहेत, सगळ्या शेतकऱ्यांना लाभ भेटावा अशी माझी भूमिका आहे. अठ्याहत्तरच का, एकशे अठ्याहत्तर लोकांना तुम्ही लाभ द्या, बरोबर आहे.
yes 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 हम्म
माझी तर भूमिका सगळ्यांना भेटायची आहे, पण मी जर मागणी करून इथे एवढ्या चक्रा मारून जर मला न्याय भेटत नसेल तर सर्वसामान्यांचा काय विषय घेऊन बसला तुम्ही? आणि ह्या योजना खरंच खाली शासनाच्या अंमलबजावणी होतात का, ह्या हा एक मोठा मोठा गंभीर प्रश्न आहे. आता
तुम्ही पैशाचे म्हणजे हे केलं म्हणजे सांगितलं की पाच हजार रुपये असेल किंवा ते वेगवेगळ्या योजनेचे रेट होईल, तर का त्या संदर्भात काय म्हणजे म्हणजे कोण मागणी करते?
अधिकारी मागणी करतायत पाच हजार रुपये दिले, यांचे ठराविक माणसं आहेत, त्यांनी शेतकऱ्याला डायरेक्टली साथ देत नाहीत.
हम्म
मग आपण काय करायचं? यांचे ठराविक म्हणजे प्रत्येक गावागावामध्ये यांचे लोक आहेत, पाच हजार रुपये दिले की लगेच गोटा मंजूर होतो. आता मला का कुणाला ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, मी पाच हजार रुपयाला देऊ शकत नाही आणि वीस हजार रुपये देण्याची तर माझी परिस्थितीच नाही, मग काय मला भेटणारच नाही का योजना? शासनाच्या अशा योजना आहेत की मागल त्याला विहीर तुम्ही द्या ना, माग मागल त्याला माझे प्रस्ताव दाखल आहेत, मला का विहीर देत नाही तुम्ही? व नावाला योजना काढून काय उपयोग नाही. शेतकऱ्याला खरंच तुम्ही लाभ देण्याची इच्छा तुमची असेल आणि तुमच्या प्रशासकीय यंत्रणेची तशी भावना असेल तर तुम्ही योजना काढा, नाही तर काही उपयोग नाही, योजना काढून काहीच उपयोग नाही. आज गोट्यामधून सरळ सरळ नाव उघडण्यात येत आहेत. अहो आता मागं थोडं एक महिन्याखाली वादळी वारा सुटला, त्या वादळी वाऱ्यामध्ये माझ्यापाशी फोटो आहे, तुम्हाला मी दाखवतो फोटो, प्रस्ताव जोडलेले आहेत फोटो. वादळी वाऱ्यामध्ये माझा शेड उडून गेला, माझ्या जनावरांचे दहा टाके पडले साहेब, पत्र पडलं अंगावर.
हम्म
अहो आमचे जनावर उघड्यावर आहेत आणि ज्यांच्यापाशी जनावर नाही त्यांचे गोटे तुम्ही मंजूर करता. तुम्ही साठ चाळीसचा लक्षांक दिलेला आहे, साठ चाळीसचं मस्टर ज्यांचं कंप्लीट असेल, साठ चाळीसचं मस्टर म्हणजे तुम्ही एम आर जी एस मार्फत फळबाग लागवड केली पाहिजे किंवा तुम्ही एम आर जी एस विहीर घेतली पाहिजे. साहेब साठ चाळीसचं मस्टर मी कंप्लीट केलं, माझं त्याच्यासुद्धा त्यांनी मस्टर काढलं नाही. मी दोन हेक्टरची फळबाग मंजूर केली, दोन हेक्टरची फळबाग मंजूर केल्याच्या नंतर तरी मला गोटा भेटायला अपेक्षा अपेक्षा होती, पण दोन हेक्टरची फळबागीचं सुद्धा मस्टर काढलं नाही आणि मला गोटा सुद्धा दिला नाही.
हम्म
आणि ह्या अठ्याहत्तर लोकांच्या नेमका असा कोणता निकष लावला की अठ्याहत्तर लोक पात्र झाले, आणि मी पात्र असताना सुद्धा मला असा कोणता निकष लावला की मी अपात्र झालो, मलाच कळायला मार्ग नाही. म्हणून मी आज दाद मागायला बीडीओ साहेबांकडे आलेलो आहे. बीडीओ साहेबांनी आता संबंधितांना काय सूचना दिल्या त्यांना माहीत. मला आता हे अर्ज दाखल आवक जावकला देऊन जावं म्हणून सांगितले, मी त्याला आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे. त्या आठ दिवसात जर मला न्याय नाही भेटला तर मी माझ्या पद्धतीने तीव्र प्रकारचं आंदोलन करेल. मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पाठिंबा साहेबांनी दर्शवलेला आहे. त्यांच्या माध्यमातून मी माझ्या पद्धतीनं आंदोलन करण्याचा इशारा मी साहेबाला देत आहे.
आणि जे अठ्ठ्याहत्तर मंजूर झालेले आहेत किंवा म्हणजे याचं म्हणजे म्हशी जे आहे, गायगोटे जे आहेत, ते जे पशु आहेत ते म्हणजे ऑलरेडी पाहिजेत का पुन्हा म्हणजे विकत घ्यायचे?
नाही नाही, ज्यांच्याकडे चार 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 जनावर आहेत त्यांना लक्षांक वेगळा आहे, त्यांना पंच्याहत्तर सत्याहत्तर हजार रुपयाचा आहे.
हा
ज्यांच्यापाशी चारपेक्षा जास्त जनावर आहेत आहे आहे बरोबर आहे तुमचं.
म्हणजे माहिती राहावा म्हणून मी विचारतो. हा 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 हा
ज्यांच्याकडे चार जनावर किंवा तीन दोन एक असतील त्यांना सत्याहत्तर हजार रुपयाचा लक्षांक, त्याच्यापेक्षा जास्त जनावर असतील त्याच्यापेक्षा जास्त अनुदान आहे. माझ्याकडे चार जनावरांसाठी मी प्रस्ताव दाखल केलेला आहे. अहो मी चार वेळेस प्रस्ताव दाखल केला, असं पाच वेळेस मी स्वतः आणून दाखल केला आणि ह्याच्यावरती आवक जावकची सही आहे. साहेबाचं तर म्हणणं हा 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 विषयच माझ्याशी संलग्नित नाही.
सर नाही. हा हा
हा तुम्ही मग ज्यावेळेस त्यांना मी शिक्का दाखवला, साहेब ही ओशी तुमच्याच कार्यालयाची ओशी आहे, तुमच्याशी संलग्नित नाही आणि तुम्हीच इथं आता उपोषणकर्त्याला अठ्ठ्याहत्तर लोकांची यादी दिली आहे, तुम्हीच मंजूर केलीत. मग त्यांनी माझा प्रस्ताव हातात घेऊन विषय बघितला.
मग हे अठ्ठ्याहत्तर लोकांना मला सांगायचं काय, ऑलरेडी म्हणजे जनावर आहेत का नाहीत?
आहेत ना जनावर, जनावर त्यांच्याकडे आहेत.
हा, कारण काय आता मग आणखी या संदर्भात या योजनेसंदर्भात माहिती येईल की जनावर नसले काही नसले की इकडे थोडं म्हणजे चिरीमिरी दिली की प्रस्ताव मंजूर व्हायलेत.
नाही नाही पण सांगतो ना साहेब, जनावर बिलकुल आहेत, शेतकऱ्याकडे जनावर असणारच.
हा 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 कारण त्याचे दाखले विकले सगळ्या गोष्टी हे ते बरोबर आहे का?
हा आहेत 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 शेतकरी शेतकऱ्यांकडे बिलकुल.
कारण दाखले नाहीत किंवा जनावरच नाहीत किंवा काहीच नाही, फक्त योजना आहे आपलं म्हणजे म्हणजे वशिला आहे किंवा पैसे आहेत म्हणून.
आता तेच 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 उदाहरण सांगतो तेच उदाहरण सांगतो साहेब तुम्हाला.
हा हा हा
शेतकऱ्याकडे जनावर असणार शंभर टक्के, पण आता ह्याच्यामध्ये झाला असा विषय की एकाच लाभार्थ्याला विहिरीचा बी विहिरीचा बी प्रस्ताव मंजूर आहे आणि त्याच लाभार्थ्याला सेम गोट्याचाही प्रस्ताव मंजूर.
हा हम्म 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 हम्म
पैसे देण्याची त्यांची परिस्थिती आहे, त्यांनी तसे मंजूर करून घेतले. आम्ही पैसे देण्याची आमची परिस्थिती नाही, आमचं दोन्हीकडे नाव नाही साहेब. अशा पद्धतीने आणि जे एक एकर दोन एकरवाले लोकांना सुद्धा पैसे म्हणजे पाच हजार रुपये आणि विहिरीसाठी वीस हजार रुपये देऊ शकत नाहीत ना सर्वसामान्य शेतकरी, ही अडचण आहे.
बरं, बरोबर बरोबर. तर या ठिकाणी बघा कशा पद्धतीने करप्ट व्यवस्था म्हणजे इथल्या माणसाला जगू देत नाही आणि मरण्यासाठी प्रवृत्त करते, अशा पद्धतीचीच म्हणजे इथल्या परिस्थिती दिसून येत आहे. आज पीएच डी होल्डर म्हणजे जवळपास पंचायत समिती असेल किंवा इथं म्हणजे काय जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, किंबहुना त्यांच्यापेक्षाही जास्त शिक्षित व्यक्ती आहे पीएचडी म्हणजे. पीएचडी म्हणजे काय सा, सा, साधं शिक्षण नाही, परंतु या पीएचडी धारक उच्च शिक्षित म्हणजे शेतकऱ्याची, अल्पभूधारक शेतकऱ्याची कशा पद्धतीनं हेटाळणी आणि कशा पद्धतीनं म्हणजे त्यांची कुचंबना केली जाते. आणि म्हणजे तुम्ही शिकलाव तरी काय हरकत नाही, तुम्हाला डिग्रीचा सन्मान नाही, त्यांच्या शिक्षणाचा सन्मान नाही, बे म्हणजे कशाचा सन्मान नाही. नोकऱ्या मिळाल्या की फक्त पैसे कमवायचे किंवा करप्शनच्या माध्यमातून पैसे कमवायचे, कमिशन घ्यायचे, अशा पद्धतीचीच यंत्रणा या देशामध्ये निश्चितच उभी राहिलेली आहे, असंही सर्वसामान्य नागरिक चर्चा करताना दिसून येत आहे. या सर्वसामान्य जनतेची लूट करणारे, पिळवणूक करणारे, योजनेपासून वंचित ठेवणारे अधिकारी कर्मचारी यांच्याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहेत या निश्चितच आम्हाला कमेंट करून क- कळवा. आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.